योग येतात का हो?
हो, खूप छान.
नोकरीच्या निमित्ताने असे वेगवेगळे गावं, शाळा.
हो हो, बरोबर आहे ना मॅडम, तसं मग माहीतच होत नाही.
हा, काहीच माहित होत नाही.
हो, या परिषदेच्या निमित्ताने.
मला ते झाडच आवडलं मॅडम जास्त.
मग आहेच ते आवडण्यासारखं.
जुनं जुनं खूप छान
जुनं, खूप जुनं झाड दिसतंय.
खूप जुनं झाड आहे हो ना, आणि ते शा झाडामुळे त्या शाळेला खूप शोभा आली असं छान त्याच्या भोवती शाळेला.
आहे. आता करा हाय करा करा आता हाय करा.
आणि ह्या वारुकर मॅडम, पवार मॅडम, ह्या मॅडम आहे ना खूप कॉमेडी करतात आणि आमचा पूर्ण दिवस खूप आनंदात जातो आणि मुलांना पण खूप छान ज्ञान देतात, संस्कार करतात.
व्हिडिओत वेगळेच म्हणजे आठवण राहते मॅडम ही.
हम्म.
हा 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 तो रोड आहे उलट्या तिकडे.
ते वारेगाव, वारेगाव, किनगाव, बाजार सावंगी, बाजार सावंगी, शिरोडी.
हे बघा शिक्षण परिषद या ठिकाणी ढवळापुरी या ठिकाणी आलेलो आहे आम्ही. या केंद्र प्रमुख मॅडम, एच एम सर, ह्या आमच्या एच एम मॅडम,
या ना मॅडम.
सर आमच्या गावाचेच येतात प्रत्येक वेळेस.
मुलं काढत नाही तुमचे? मुलं काढत नाही का?
ये एक फोटो घ्या आणि मग त्याला
अजून तीन वर्ष बदली नाही आपली.
एक फोटो घ्या. या दोघी इथं किती सुंदर आले त्या बघा ना.
हा, फेका असं. हा, चला.
हे या ठिकाणी केंद्र प्रमुख मॅडम आणि आमच्या पगारे मॅडम.
ह्या माननीय केंद्रप्रमुख मॅडम विद्यासागर मॅडम आणि माननीय मुख्याध्यापिका मॅडम पगारे मॅडम वाहेगाव ह्या ठिकाणच्या आमच्यासोबत आहेत आणि खूप छान मार्गदर्शन करत राहतात नेहमी आणि नेहमी हसत चेहरा असतो.
हे हाय करा मॅडम. आणि इथं सावित्रीबाई फुले यांची हाय करा.
या दोन्ही पण मॅडम, सर्वच टीचर खूप छान आहेत.
आणि या ठिकाणी मॅडम हाय करत आहे. सरस्वती मातेचा फोटो आणि हे कार्यक्रमाचं पूर्ण प्रकारे नियोजन चालू आहे. आणि हे इकडं सर्व टीचर वगैरे बसलेले आहे आणि हे पण इकडं टीचर आहेत बसलेले आणि खूप छान तयारी केलेली आहे मॅडमनी, सरांनी वगैरे. हे बघा इकडं सर्व मॅडम वगैरे बसलेले आहे.
पण ते कर्नाटकाचा
ह्या माझ्या पार्टनर ह्या पाटील मॅडम.